दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या बातम्या सर्वात आधी पहा आम्ही गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आठ दिवसाच्या अंतराने ज्या नागरी समस्या आहेत जे नागरी प्रश्न आहेत त्याच्यावर मोर्चे काढणं सुरू केलेलं आहे नवी मुंबईतील पालिकेच्या वॉर्ड ऑफिसवर मनसेतर्फे मोठा मोर्चा काढण्यात आला आहे विविध नागरी समस्यांसाठी नेरूळ येथील पालिकेच्या कार्यालयात हा मोर्चा काढण्यात आला यावेळी या, या मोर्चामध्ये मनसेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते व अध्यक्ष गजानन काळे हे देखील उपस्थित होते यावेळी शिट्टी वाजवत मोर्चा काढण्यात आला आंदोलनाच्या माध्यमातून शिट्टी वाजवत पालिकेचे कान उघडण्यात आले तसेच मनसेकडून नागरी समस्या सोडवण्याबाबत अधिकाऱ्यांना जाब देखील विचारण्यात आला आहे आम्ही गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आठ दहा दिवसाच्या अंतराने ज्या नागरी समस्या जे नागरी प्रश्न आहेत त्याच्यावर मोर्चे काढणं सुरू केलेलं आहे मागच्या आठवड्यात हा मोर्चा बेलापूर विभाग अधिकारी यांच्यावर होता त्यावेळी आम्ही ढोल वाजवले होते विभाग अधिकाऱ्यांचे आता हा शिटी वाजवा मोर्चा या नेरुळ वॉर्ड ऑफिस अंतर्गत या नेरुळ विभाग अधिकाऱ्यांच्या इथे होणार आहे सुरुवात झालेली आहे मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांची समस्या असो सेक्टर दोन आठ दहा असेल नेरुळ मधलं आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वेळेवर न येणं असेल पाणी फक्त दोन तास येणं असेल स्वतःच धरणं याची टिमकी राजकीय नेते वाजवतात मात्र नवी नेरुळकरांना कुठल्याही पद्धतीचं चोवीस तास पाणी इथे उपलब्ध नाही यालाही तिच्या घरांना नोटिसा सुरू आहेत अडोतीस टक्के जास्त प्रॉपर्टी टॅक्स आकारू लागले आणि कुठल्याही पद्धतीने घर घरं होणार नाही तर त्याच्या आडून क्लस्टर आणण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं चालू याला विरोध म्हणून मग तो रस्त्याचा विषय असेल रस्त्यांचं डांबरीकरण नीट न झाल्याचा विषय असेल त्याचं कॉन्क्रीटीकरण नीट न झाल्याचा विषय असेल या सगळ्या समस्यांवर आज शिटी वाजवा मोर्चा आम्ही नेहरू विभाग अधिकाऱ्यांवर काढला ब्युरो रिपोर्ट दिशा एंटरटेनमेंट अँड न्यूज न्यूज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा